एका दिवसाचे तास किती?
चोवीस.
समुद्राच्या पाण्याची चव कशी असते? मुख्य दिशा किती व कोणत्या?
चार. अग्नी, वायव्य, ईशान्य, पूर्व, पश्चिम, पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर.
हा, बरोबर. आपले राष्ट्रीय फळ कोणते? आपल्या देशाची राजधानी कोणती?
नवी दिल्ली.
हत्तीच्या नाकाला काय म्हणतात? पक्षाचा राजा कोण? आईच्या आईला काय म्हणतात? एक डझन मध्ये किती वस्तू असतात? महाराष्ट्राच्या रा- सध्याचे मुख्यमंत्री कोण?
देवेंद्र फडणवीस.
फुलांचा राजा कोण? आपण कोणत्या ग्रहावर राहतो?
पृथ्वी.
एक तास म्हणजे किती मिनिटे?
सात.
भारताचे सध्याचे पंतप्रधान कोण?
नरेंद्र मोदी.
महाराष्ट्राच्या पश्चिमेस कोणता समुद्र समुद्र
अरबी समुद्र.
उपदिशा किती आणि कोणत्या?
चार. अग्नी, वायव्य, ईशान्य,
कल्पवृक्ष कोणत्या झाडाला म्हणतात?
नारळ किंवा
श्वसन करताना सजीव कोणता वायू शरीरात घेतात? भारत भारताचा राष्ट्रीय खेळ कोणता?
हॉकी.
ज्या रात्री चंद्र पूर्ण दिसतो त्या त्या रात्रीला कोणता कोणती रात्र म्हणतात? संत ज्ञानेश्वर यांची समाधी कुठे आहे?
आळंदी.
इंग्रजी वर्षाप्रमाणे एकतीस दिवसाचे महिने किती?
सात.
भारतातील पहिली महिला अंतर अंतराळवीर कोण?
कल्पना चावला.
सर्वात मोठा ग्रह कोणता?
गुरु.
संत तुकारामाची समाधी कुठे आहे?
आळंदी.
सर्वात मोठा दिवस कोणता?
एक एकवीस जून.
सर्वात लहान दिवस कोणता?
बावीस डिसेंबर.
सर्वात लहान ग्रह कोणता?
बुध.
पंढरपूर शहर कोणत्या नदीकाठी वसले आहे?
भीमा.
भारतातील सर्वोच्च पुरस्कार कोणता?
भारतरत्न.
वंदे मातरम गीत कुणी लिहिले?
बंकिमचंद्र चॅटर्जी.
आपल्या देशाचा स्वातंत्र्य दिन केव्हा असतो?
पंधरा ऑगस्ट.
धातूचा राजा कोण?
सोने.
भारताचा राष्ट्रीय वृक्ष कोणता? आपले राष्ट्रगीत कोणी लिहिले?
रवींद्रनाथ टागोर.
अकरा ते वीस पर्यंतच्या संख्येची बेरीज किती?
एकशे एकशे पंचावन्न.
मासे कशाच्या सहाय्याने श्वसन करतात?
कल्ले.
मानवी शरीरात किती फुफ्फुसे आहेत?
दोन.
ज्ञानेश्वरी हा ग्रंथ कोणी लिहिला?
संत ज्ञानेश्वर महाराज.
भीमा नदी नदीवर बांधलेले धरण कोणते?
उजनी.
प्रौढ माणस माणसाच्या शरीरात एकूण हाडे किती?
बत्तीस.
वाघाच्या पिल्लाला काय म्हणतात? महाराष्ट्रात सर्वात जास्त पाऊस कुठे पडतो?
अंबोली सिंधुदुर्ग.
श्यामाची आई हे पुस्तक कोणी लिहिले?
साने गुरुजी.
भारतीय नोटावर कोणत्या महापुरुषाचा फोटो आहे?
महात्मा गांधी.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या आईचे नाव काय?
राजमाता जिजाऊ.
भारतीय प्रजासत्ताक दिन केव्हा साजरा के केला जातो?
सव्वीस जानेवारी.
भारतीय संविधानाचे शिल्पकार कोणास म्हणतात?
डॉक्टर
महाराष्ट्राचे राज्यगीत कोणते आहे?
जय जय महाराष्ट्र.
महात्मा गांधी यांचे पूर्ण नाव काय?
मोहनदास करमचंद गांधी.
महाराष्ट्र दिन केव्हा असतो?
एक मे.
सिंहाच्या पिल्लाला काय म्हणतात?
छावा.
कागदाचा शोध कोणत्या देशाने लावला?
चीन.
सूर्यकिरण पृथ्वीवर पोहोचण्यात किती वेळ लागतो?
आठ मिनिट वीस सेकंद.
नेम नेमबाजीत ऑलिम्पिक पदक मिळवणारी पहिली भारतीय महिला कोण?
मनु भाकर.
पृथ्वी.